लोकसभेचा निकाल 2 दिवसावरून ठेपला आहे, त्यामुळं जरा मस्तपैकी एकांद्रा किरकोळसा ब्लॉग करूया म्हटलं. लई मनावर घेऊ नका हां, नुसतं बघा. तर गावातले आमचे गँग दोस्त बरेच दिवस बाहेर होते. पुण्यात शिक्षण घेऊन परतल्यानंतर जरा म्हटलं सगळेजण चाय पे चर्चा करायला बाहेर जाऊया. त्यामुळे सगळेजण एकत्र जमलो. जेवल्यानंतर संध्याकाळी नाही, रात्री 10:30 नंतर चहाला जायचं असं ठरलं. अरे गाडी आणजा की. आत्ताच तुम्ही नुकतेच डिग्री घेतला आहे. डिग्री घेताना हे बघ किती कष्ट पडल्यात. चौकात गेल्यानंतर काही मित्र ॲड झाले. ते म्हटले, आम्ही काय आमची गाडी घेऊन येणार नाही, तर या म्हटलं असू. मुद्दाम गेले. नवीन हायवे ज्या रोडला झाला आहे त्या भडगाव रोडला आम्ही जायचं ठरवलं. तिकडं मस्तपैकी चहा प्यायचा आणि चाय पे एकंदर लोकसभेची आम्हाला जेवढी कळते तेवढी चर्चा करायची असं ठरवलं. दोन, तीन, चार गाड्या काढल्या आणि मस्तपैकी निघालो. तुषार.
वाईट झाले.
हेलो, चकरी अकेडमी के पास हम वड़ा पाव खाने के लिए आए.
हेलो हेलो, अभी हम नागपुर में हैं, डॉली के टपरी पे 2 मिनट में चाय पी के जाएंगे.
चाय पीने.
Today we are come here to on discuss on election exit polls.
Today we discuss on the elections of Lok Sabha, Kolhapur, Ichalkaranji आणि मोदी वर्सेस गांधी.
मागच्या वेळी गंडीत.
ते
मग कॉफी त्याच्यावरून झाली आहे, मग तेव्हा कॉफी पण थोडी
कॉफी आमच्या आसामच्या आहे, कर्नाटक.
काय
आणि मग बेंगलोरची पण आहे, मग तो आसामचा चहा पण आहे, दार्जिलिंगचा चहा आहे.
पुण्याहून आलेले आमचे मित्र चहा पिण्यासाठी इथं आलेले आहेत.
तुम्ही राईट विंग आहे आणि आम्ही लेफ्ट विंग आहे का?
नुकतीच पदवी परीक्षा पूर्ण केलेले वीर, मिथिल आणि प्रथमेश आणि पुण्या परगण्यातून आलेले सौरभ.
डिबेट करायचं काय आपण? CR7 नाही आहे मी.
हे कोकण करून आता विदर्भाच्या दौऱ्यावर असलेले अक्षय आणि हे आताच केस कापून <laughs> आलेले इथे Tushar, chocolate boy Yash.
लिओ मेस्सी. Chocolate boy.
बघूया बिल देताना कोण लवकर उठतं यातला, वीर, मिथिल, प्रथमेश, सौरभ का तुषार?
भावाच्या व्हिडिओला सपोर्ट कमी पडतोय. ह्यावेळी 100 लाईक आलेच पाहिजेत.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनबाबत या सर्वांची मते काय आहेत हे आपण जाणून घेऊया.
पहिला कोल्हापूर.
सुरुवात करूया कोल्हापूरपासून.
कोकण काय?
काय वाटतंय कोल्हापूरचं, काय वाटतंय तुषार तुला,
काय?
कोण येणार?
अहो, मी कोकणातला आहे हो.
तुषार जरा कन्फ्यूज झाला आहे, काय बोलू नका.
नाही, असं जरा होऊ दे की व्लॉग मध्ये भारी वाटतंय. तुम्ही जरा डिस्कशन.
तुषार, काय होणार आहे कोल्हापूरचं?
येणार तर मंडलिकच, काय नादच
तू हात
कसं काय बोलणार तुम्ही?
करायचा नाही.
सरळ बोल रे, कसलं काय बोलणार?
अरे एक वोटर इतका गुप्त मतदान केला की त्याला तो तोंड सुद्धा लपून बसला आहे बघा.
आज 4 तारखेपर्यंत तोंड
नादच करायचा नाही
कुणाचा?
मंडलिकांचा. येणार तर मंडलिक सगळ्यांना घेणार.
पुण्यातून पदवीधर पूर्ण झालेली पदवी, 4 वर्ष तब्बल पुण्यात काढलेले आमचे हे 3 मित्र समोर बसलेले 4. सौरभ तिथे जॉबलाच आहे, तर त्यांना विचारा काय वाटतंय पुण्याचा माहोल? काय आहे माहोल?
पुण्याचा माहोल एकच आहे, पुण्याचा माहोल एकच आहे.
काय
येणार तर आपले मुरली अण्णा.
पुण्याचा माहोल म्हणजे मोहोळ. प्रथमेश,
आगे आगे चलो, इधर इधर.
मिथिल,
जसं मधमाशीचं
कोण?
जसं लोक
आणि कोणतं आपलं सुप्रिया सुळे.
अरे पुण्यात विचारायलो मी.
पुण्यात
त्यांचा वेगळा आहे, त्यांचा मतदारसंघ वेगळा आहे.
तुम्ही हिंजवडीमध्ये आहे का? तुम्ही हिंजवडीमधून?
सौरभ, तुझ्या मतदारसंघात कोण येणार?
ठीक आहे, सुप्रिया सुळे.
हो. तब्बल 8 वर्ष कोकणात काढलेले अक्षय काय सांगतात बघूया, कोकणात कोण येणार रे?
मागचा ह्याचा बॅकग्राऊंड आहे आंबोलीचा.
आंबोलीचा.
आंबोलीचा बॅकग्राऊंड बघा तुम्हाला.
बघू शकता.
सांगा.
कोकणामध्ये नारायण राणे कमीत कमी 60,000च्या लीडनं आणि जर
जमत नाही ते
तर हा आपण एक पोल बघितलेला आहे बऱ्यापैकी. आता बघूया काय निकाल होतोय.
देशाच्या राजकारणाला एक झालं, त्या दृष्टीनं मोदीजी येणं गरजेचं आहे. खरं आम्ही पवार साहेबांकडे नव्हतो आधी, त्या पवार साहेबांना गरजेचं होतं.
उचल की. लावा ताकद, येणार तर चहाच.
ही कुठलं काय पटकन तू तसं म्हण, ए तू तसं म्हण मध्ये येणार तर चहाच म्हण,
लावा ताकद, येणार तर चहाच.
वाघ बकरी प्रीमियम.
असं म्हण.
आणि चहा पिल्यानंतर बिल द्यायची वेळ आली, त्यामुळे म्हटलं निवांत चहा पिऊया. शेवटी चहा पिण्यापेक्षा म्हटलं नंतर आयडिया लक्षात आलं की लवकर चहा पिऊया आणि उठूया. पण काय, चला आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण. पुणेकर कधी येतात बघूया हे सगळे.
खूप दिवसांनी फ्रीमध्ये कॉफी प्यायचा हे मिळाला.
400 पार.
अबकी बार 115 बिल पार.